श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. घरामध्ये या ठिकाणी ठेवा तुरटी, करा हा तुरटीचा उपाय. यामुळे तुम्हाला धनलाभ होईल, तसेच अनेक फायदे होतील. तुरटीमध्ये धनलाभ होण्याची क्षमता आहे. तुरटीचा उपाय हा अगदी प्राचीन काळापासून आहे. आयुर्वेदामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये तसंच तंत्रमंत्र यामध्ये मोठ्या प्रमाणावर तुरटीचा वापर केला जातो. तर असाच एक तुरटीचा उपाय आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुरटीचा खडा आपल्या घरामध्ये विशिष्ट ठिकाणी ठेवला तर त्याचे नक्की फायदे होतील. आपल्या घरामध्ये प्रचंड पैसा येईल. कोणालाही तुरटीचा उपाय करताना स्वामींवर आपला विश्वास आणि श्रद्धा असावी. पैशासाठी माता लक्ष्मीची कृपा लागते, त्यासाठी तुरटीचा खडा नक्की कोठे ठेवावा हे आपण जाणून घेऊया. प्रत्येक खोलीमध्ये एका वाटीत एक तुरटीचा खडा ठेवावा. मग आपलं ते दुकान असेल किंवा आपलं नोकरीचं ठिकाण असेल किंवा ऑफिस असेल, आपण ज्या ज्या ठिकाणी वास्तव्य करणार आहात त्या ठिकाणी प्रत्येक खोलीमध्ये एक तुरटीचा खडा ठेवा. याच्यामुळे तुमच्या घरामधील वास्तूमधील नकारात्मकता निघून जाते. घराची चौकट किंवा आपलं जे प्रवेशद्वार आहे तिथंसुद्धा काळ्या रंगाच्या कापडामध्ये तुरटीचा एक खडा बांधावा. यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मकता ऊर्जा प्रवेश करते. त्यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी येण्याचे जे काही योग आहेत ते योग वाढतात आणि पैशाला पैसा जुळून धनसंपत्तीचा संचय होतो. तुरटीचा तुकडा हा आपल्या घरातील नकारात्मकता ऊर्जा घालवतो आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसंपत्ती आणि ऐश्वर येते. या उपायाने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येईल. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सकाळ संध्याकाळी लक्ष्मीची पूजा करा. लक्ष्मीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जपसुद्धा करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.